एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरेंनी खूप काही दिलंय, त्यामुळे त्यांनी कृतज्ञ असावं, आत्मपरीक्षण करावं, राऊतांचा सल्ला. शिंदे हे ठाकरेंचंच प्रोडक्ट असल्याचं वक्तव्य. दिशा सालियन प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंना अटक होणार, संजय निरुपम यांचा दावा. कुणाल कामराच्या व्हिडिओचा मुद्दा आणून सालियन प्रकरणावरनं लक्ष हटवण्याचा प्रयत्न होत असल्याचंही निरुपम यांचं वक्तव्य. माजी खासदार संजय काका पाटलांचे भाजपमध्ये घरवापसीचे संकेत. चंद्रकांत पाटलांनी घेतली संजय काका पाटलांची सदिच्छा भेट आणि भेटीमुळे चर्चा. पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री शिंदेच्या व्यंगचित्राचे होर्डिंग लावणाऱ्या अज्ञातावर गुन्हा. पुण्यातील अलका चौकामध्ये व्यंगाचं होर्डिंग लावलं होतं. मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यानिमित्त मनसे पदाधिकारी मुनाफ ठाकूर यांनी शिवाजी पार्क परिसरामध्ये बॅनर्स लावले. या बॅनरवर बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो. मनसेच्या स्थापनेनंतर बाळासाहेबांनी राज ठाकरे यांना आपले फोटो वापरू नयेत असं सांगितलं होतं. मुंबईतल्या शिवाजी नाट्य मंदिराचा नामविस्तार श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर असा नामविस्तार. शिवरायांचा एकेरी उल्लेख बंद. स्वारगेट एसटी स्थानकातला अत्याचार प्रकरण, आरोपी दत्ता खाडेला 8 एप्रिल पर्यंत न्यायालयीन कोठडी. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी असमान निधी वाटप केल्यामुळे काही आमदार नाराज. याबाबत आदिवासी आमदारांची अजित पवारांशी चर्चा. त्यानंतर अजित पवारांचे असमान निधी वाटप पुन्हा होणार नाही याची काळजी घेण्याचे निर्देश. मुंबईमध्ये छत्रपती संभाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह पोस्ट. मालाड मालवणीत आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्याला बेड्या. धार्मिक भावना भडकवल्याप्रकरणी मालवणी पोलिसांकडून गुन्हा दाखल. अहिल्यानगरमधल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा विटंबनेच्या प्रकरणामध्ये घटनेच्या निषेधार्थ राहुरी तालुका बंदची हाक, शहरामध्ये तणाव.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.